नमस्कार. माझं नाव दीप्ती देशपांडे आणि माझ्या मुलीचं नाव गाथा देशपांडे. लास्ट टाईम जी IMLi स्टोरी बॉक्सचे जे सेशन झाले होते त्याच्यामध्ये माझ्या मुलीने पार्टिसिपेट केलं होतं आणि त्याला त्या सत्रांचा गाथाला अतिशय छान पद्धतीने उपयोग झाला होता. सत्रामध्ये वेगवेगळी गोष्टी वाचून दाखवल्या जातात, मुलांना लिहिण्यासाठी इन्सिस्ट केलं जातं. त्या निमित्ताने मुलं लिहितात, वेगळ्या पद्धतीने विचार करतात. जी कोडी असतात, म्हणजे ज्या पुस्तकांवर केलेल्या पझल्स असतात, त्या सोडवताना मुलांना खूप मजा येते. मुलांचं पुस्तकातल्या चित्रांवर जाणून बाजून लक्ष आकर्षित केलं जातं आणि चित्रांवर सुद्धा चर्चा केली जाते. त्यामुळं मुलांच्या कल्पनाशक्तीला खूप चांगल्या पद्धतीने वाव मिळतो. त्यांची स्वतः लिहिण्याची जी इच्छा असते ती वाढायला सुरुवात होते. आणि शिवाय या मागच्या वेळेस 6 गोष्टी गाथाने लिहिल्या होत्या, त्याबद्दल मला खूप आनंद वाटला होता. म्हणून मी पुन्हा या कोर्समध्ये माझ्या मुलीला पार्टिसिपेट करते आहे. Thank you.